मंडळी, मी Y M Giri, E Biotorium distributor. आज आपण E Biotorium कंपनीच्या मार्फत जो सेमिनार चालवत आहे, mission medicine and radiation free life, त्या संदर्भात सरांसोबत अवेअरनेस म्हणजे सरांसोबत चर्चा करायची आहे. नमस्कार सर, आपले पूर्ण नाव?
नमस्कार. विलास आनंदराव डोरलीकर.
ओके सर, आपण कुठे राहता?
मी नागपूरला राहतो.
नागपूरला राहता. सर, आपण यापूर्वी काय होते?
मी माजी उपशिक्षण अधिकारी.
अं, नागपूरलाच.
नागपूरलाच प्रायमरी विभागाला.
ओके, प्रायमरी विभागाला. सर, आपल्याला आम्ही E Biotorium कंपनीचे किट दिलेले आहे, जो बेल्ट तुमच्या हाताला सुद्धा असेल आता सध्या आहे.
आहे.
तर या किटचा घेण्याच्या पूर्वी तुम्हाला कुठले कुठले प्रॉब्लेम होते?
मला डाव्या साईडला पूर्ण मुंग्या यायच्या, म्हणजे पूर्ण डाव्या साईडला हाताला, पायाला पूर्ण असं असं वाटायचं की बा मला मुंग्या आहेत.
ओके.
हां.
अं,
आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे कधी कधी असं मला झटके यायचे.
अच्छा.
आणि तिसरा प्रॉब्लेम असा होता की बा डोळ्याला थोडं पाणी यायचं.
हं.
हां, तर हे असे प्रॉब्लेम होते.
आणि बी पी सुद्धा होती तुम्हाला?
आणि मला शुगर पण, आपलं शुगर म्हणतो आपलं बी पी तर होतंच, बी पी होतं, शुगरही होतं, दोन्ही होतं.
बी पी. हां. ओके. तर आता जी तुम्ही किट वापरत आहात, हे किट कधीपासून वापरत आहात तुम्ही?
हां. मला तीन महिने झाले.
तीन महिने झालेले. ई बायोट्रमची जी किट घेतली ती तुम्ही तीन महिन्यापूर्वी घेतली, ती कोणाकडनं घेतलेली?
तीन महिने. मी आपले आदमाने साहेब.
आदमाने साहेबांकडनं, जे बी डी ओ होते, एक्स बी D O.
हां, हां, Ex B D O.
Okay, चालेल. तर सर, तुम्ही आता किट वापरत आहे तीन महिने, तर तीन महिन्यामध्ये तुम्हाला काय रिव्ह्यू आलेला आहे आज या किटचे?
मला जे मुंग्या यायच्या पहिले डाव्या साईडला, त्या पूर्णपणे नाहीशा झाल्या.
हां. ओके, मुंग्या पूर्ण नाहीशा झाल्यात.
पूर्णपणे नाहीशा झाल्या, कुठलाही त्रास नाही त्याच्यापासून.
ओके.
आणि जे मध्ये मध्ये झटके यायचे ते पण माझे पूर्णपणे रिमूव्ह झाले.
हां. अ, झटक्यांसाठी तुम्ही कुठल्या डॉक्टरकडे गेलेले होते का?
झटक्यासाठी मी एकदा गेलो होतो आपले बेलसरे डॉक्टरकडे, तर त्यांनी मला गोळ्या दिल्या होत्या न्यूरोबाईन, तर त्या मी घेतल्या महिनाभर, परंतु त्याच्यामुळे काही फायदा झाला नाही.
हां. ओके, त्यांनी काय सांगितलं होतं? ओके. ओके. ओके.
परंतु याच्यामुळं मला तो फायदा झाला.
याच्यामुळे फायदा झाला.
हो.
आणि दुसरं आहे, तुम्हाला बी पीचा प्रॉब्लेम होता, बी पीची गोळी खावं लागत होती.
हां, बी बी पीचा होताच प्रॉब्लेम.
अ, आता तुम्ही ती गोळी खाता?
जवळपास मी दोन गोळ्या खात होतो, सकाळी एक आणि संध्याकाळी, आणि चांगल्या पॉवरच्या, अशा तशा नाही काही.
ओके. अच्छा.
हां, तर त्या आता सु आता एक छोटीशी घेतो आहे गा गोळी, म्हणजे ते पुन्हा अजून वाढू नये बा वगैरे.
ओके.
बरं, मी एक दिवस रात्री मला असा त्रास झाला की असं असं वाटलं होतं, खूप त्रास झाला.
ओके.
तर मग मी जाऊन रात्री माझ्या मुलीकडे हे होतंच, तर मी बी पी चेक केला, नॉर्मल होतं.
ओके, म्हणजे तुमचा बी पीचा आज प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि जी दोन गोळ्या खायच्या ती आता तुमची अनामधात एकवर आलेली आहे.
हो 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 बे एक एक.